आई काय करायला?
मी का नाही हादग्याची फुलं करायला लागली बघ आता.
हादग्याचे फुलं आहेत का?
हां, हादग्याचा आहे आता
हम्म.
निवडते. आता भाजी करते ह्याच्या हादग्याची आणि जेवायला देते.
भाजी करायची का?
हं. लय छान होती.
हम्म.
बघ तरी की आता केलं.
आई हादग्याची भाजी करायलात का?
हां, आता हे हादग्याची भाजी करते. हे दोन चमचे तेल टाकते.
दोन पळी तेल टाकलं का?
हां, हे की हादग्याची भाजी, ही डाळ,
हम्म. हम्म.
ही लसणाच्या पाकळ्या,
हम्म.
हे इसूर आणि हे शेंगदाण्याचं कूट.
हम्म. हम्म.
आता बघ टाकायचं. डाळ थोडी परतून घ्यायची, परत हे इसूर टाकायचा. इसूर परतून झाला की हे फुलं टाकायची. खूप छान होते ते फुलं, हे खायला चांगली असते ती. ती वर्षात एकदाची असते, काय रोग नसते ती येत, म्हणून खायची असते ती.
हम्म.
हां, ह्या सीझन ते त्या सीझनलाच असते ते फुलं. छान झाले ना? बरं.
पाच मिनिट झाकून ठेवायचे का?
हम्म, पाच मिनटं झाकून ठेवायची आणि लगेच काढायची. ते वाफेवरच शिजते ती. कशी वाफ निघते बघा ह्याची. दोन मिनिटात वाफ निघते.
हम्म.
हम्म. झाली भाजी.
पाणी टाकायची गरज नाही ना?
नाही, गरज नाही याला पाणी टाकायची. दोन मिनटं झाकून ठेवायची की झाली.
मीठ टाकायलात का?
हम्म. मीठ टाकायचं एवढं.
हम्म.
आता कूट टाकून घ्यायचं लगेच.
हम्म, वास छान आला भाजीचा.
छान होती भाजी. बघा किती होती, केवढीशी झाली. ही लई छान असते भाजी खायला. खाऊन बघा मग सांगा मला. तेलवरनं टाकायचं, सॉफ्ट होती. हां,
झाली काय भाजी?
झाले झाले हो का, बघा बघा कशी छान झाली.
हम्म.
बघा
हम्म.
भाजी केली, बघा किती सुंदर झाली. हां,
या खायला हादग्याची भाजी.
या खायला हादग्याची भाजी. आता हादग्याची भाजी खायला या, छानशी झाली.
हम्म.
लाईक करा, सबस्क्राईब करा.